त्या दोघांच्या मध्ये जाऊन उभा राहतो. तर त्याचनंतर मात्र आता इथे भानुदासचे हात जागीच थांबतात. अजून तरी अनिलने त्याच्याकडे बघितलं पण नव्हतं, तरीसुद्धा भानुदास अनिलला बघून माहीत नाही का त्याच्या डोळ्यात त्याच्याबद्दलची भीती दिसून येत होती. त्याचनंतर अनिलने तर अजून एक नजर त्याच्या मामाकडे बघितलं होतं, पण बघितलंही नव्हतं, तरीही अवस्था होती मामांची. तो बोलायला लागल्यावर काय होणार होतं. अनिल नजर वर करून भानुदासकडे बघू लागतो. तर भानुदास एक दोन पावलं मागे सरकतात. त्यांना असं मागे सरकताना बघून शशिकांत आणि रवीचे तर डोळेच मोठे होतात. त्यांना घाबरणारा भानुदास अनिलच्या एका नजरेत मागे हटला होता. बोलायला आलो आहे मामा, घरात तर येऊ द्या, नाहीतर असंच बाहेर बसून बोलायचं असेल तर आमची काही हरकत नाही आहे तशी, पण काय आहे ना, विषय थोडा गंभीर आहे म्हणून म्हटलं. असं बोलतच अनिल घरात जातो, पण भानुदास तर बघतच बसतात. अनिलच्या मागेच तर सगळेच एक एक करून घरात जातात. समोरच सभ्यराव, त्याची पत्नी आणि त्यांचा मुलगा सोफ्यावर बसले होते. त्यांना बघत अनिल हलकेच हसतो. ही आहेत होय पाहुणे मंडळी, आपल्या कोमलला बघायला आली आहेत. असं बोलतच अनिल त्या मुलाच्या शेजारी बसत त्याच्या खांद्यावर हात टाकतो. तर दुसऱ्या बाजूने राहुल पण तसंच करतो. त्या दोघांच्या मध्ये तो बिचारा मुलगा जो आहे तो एखाद्या पिचकलेल्या आंब्यासारखा दिसत होता. माझी मम्मी, तो मुलगा हळूच त्याच्या आईला हाक मारतो. एखादा लहान मुलगा कसा आपल्या आईकडे तक्रार करतो, त्याला कोणी चिडवलं की अगदी तसाच टोन होता त्या मुलांचा. अनिल आणि राहुल एक नजर त्या मुलाकडे विचित्र नजरेने बघत असतात आणि परत एकमेकांना बघतात. अरे हा तर मामाचाच बॉय आहे रे. राहुल हसतच त्या मुलाच्या डोक्यावर एक टपली मारतो. तसंही तिथे सगळ्यांनाच हसायला येतं. अगदी अनिल पण हसू लागतो. काय तुम्ही पण सभ्य राव. अनिल सध्या या शब्दावर जोर देत बोलू लागतो. तसं इकडे सभ्यराव पण भीतीने एक आवंढा गिळतात. खूपच सभ्य बाबा तुम्ही. अहो निदान इथे येताना तरी मुलीला थोडं समजवायचं ना की बाबा रे, तिथे जाऊन सारखं सारखं मम्मी मम्मी करू नको, बरं दिसतं का हे, सांगा बरं सभ्यराव. तर अनिल खोचक बोलतो, हे स्थळ बघताय होय तुम्ही कोमलसाठी? हा चंपू, याचे दुधाचे दात पडले नाहीत अजून आणि चाललाय लग्न करायला बेन. अनिल आता थोडं रागातच भानुदास रावांना बोलू लागतो.
तू कोण मध्ये बोलणारा? मी माझ्या लेकीचं लग्न एका लंगड्याबरोबर लावून देईन, नाहीतर याच्याबरोबर लावून देईन. कोण मला प्रश्न विचारणारा? भानुदास पण आता पेटून उठतात. मी कोण आहे हे सांगायला बसलो ना इथे तर दिवस रात्र पुरवायचा नाही आपल्याला. त्यापेक्षा मुद्द्याचं बोलतो. मी आणि माझं खानदान इथे कोमलचा हात मागायला आलो आहेत आपल्या रोहनसाठी. अनिल आता उठून रोहनजवळ जातो आणि त्याला पुढे घेऊन येतो. तसे इकडे सोफ्यावर बसलेले सभ्यराव परिवार ताडकन उभे राहतात. डोक्यावर पडला आहे का तुम्ही सगळे यादव घरातील? निघा इथून, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी नसेल. भानुदास राग्यात पुढे येत अनिलला बोलतात. त्याचनंतर तुम्ही बसा पावन, मी कोमलला बोलवतो, असं म्हणत भानुदास सभ्यरावला परत बसायला लावतात. पण इकडे अनिलची रोखलेली नजर बघून त्याचं कुठे मन होतंय परत बसायचं. त्याचनंतर अहो बसा की, काय तुम्ही पण. त्यांची नजर अनिलकडे आहे हे बघून आता भानुदास पण त्यांना जरा दम टाकतच खाली बसायला लावतात. इकडे भानुदासचा वाढलेला आवाज तर तिकडे अनिलची रोखलेली नजर. कोड्यात अडकलेले होते सभ्यराव. इकडे आड तर तिकडे विहीर. भानुदासकडे आता बसणं उठणं हसतं ते परत खाली बसणारच की. अनिल दोन वेळा चुटकी वाजवून सरळ त्यांना दरवाजाचा रस्ता दाखवतो. ते सभ्यराव एकदा त्याच्या हाताकडे आणि नंतर त्याच्याकडे बघतात तर तो भयंकर रागात उजव्या डोळ्याची एक भुवई उंचावून तो त्यांच्याकडेच बघत असतो. त्याची ती नजर बघून सभ्यराव त्यांच्या बायकोला आणि मुलाला घेऊन दुसऱ्या मिनिटाला दरवाजाच्या बाहेर होतात. बाबा, माझं लग्न. चंपू आपलं सॉरी. सभ्यरावाचा मुलगा दरवाजातून बाहेर जाताच त्यांच्या वडिलांना बोलवतो. तुझ्याकडे बघून मी या जन्मात तरी तुमचं लग्न होईल असं वाटत नाही मला. जरा धरला. सभ्यराव रागातच त्यांच्या मुलाला बोलतात. ओ, तोंड सांभाळून बोला, लेकरू आहे ते माझं. सभ्यरावची बायको लगेच त्यांना डाफरते. तर सभ्यराव नाही मध्ये मान हलवतच तिथून निघून जातात. तू आणि तुझा बाप सुखाने जगू देणार नाही मला. माझ्या या मानगुटीवर बसला आहात. कधीच तुझ्या बापामुळे काय कमी भोगलं आहे मी, जे आता तू पण तुझ्या बापाच्या पायावर पाय ठेवायला आहेस. भानूचा रागातच आता भानू आता ओरडतच असतो रागातच. चांगलाच वाढला होता त्याचा आवाज आणि त्यानंतर त्याचा वाढलेला आवाज ऐकून तिथे जे आहे ते उपस्थित सगळेच घाबरून गेले होते, खास करून गोदावरी आणि राजश्री. तर इकडे केव्हाची एकटीच रूममध्ये बसलेली होती ती कोमल. पण वडिलांचा जो काही विचार आहे तो आता इथे तिच्या मनात वाढलेला असतो आवाज ऐकून ती पळत येते बाहेर. समोर बघते तर सगळे यादव हॉलमध्ये जमले होते. सगळ्यांकडे बघतच आता तिची नजर रोहनवर येऊन थांबते आणि एवढा वेळ डोळ्यात साठवून ठेवलेलं पाणी गालांवर येतं. तिच्या डोळ्यात पाणी इथून बघून इकडे रोहनच मन पण कासावीस होऊ लागतं. तो डोळ्यानेच तिला धीर देतो आणि त्याच नंतर मात्र कशाला राईचा डोंगर करताय मामा? जी गोष्ट तुम्ही मनात घेऊन फिरत आहात ना, त्या गोष्टीला कितीतरी वर्ष उलटून गेली आहेत आणि तुम्ही मात्र अजून पण त्याच आणि तिथेच अडकला आहात. कशासाठी? तुम्हाला नात्यापेक्षा जास्त ही बाहेरची लोक काय म्हणतील हे महत्त्वाचं आहे. लेकीचं सुख कशात आहे ते नाही दिसत? अनिल भानुदासचा वाढलेला आवाज ऐकून आता त्याच्याशी शांततेत बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. कसली कसली नाती? कोणती नाती? तुला तुझ्या बापाला आणि काकाला आज आठवली का? होय जुनी नाती? अरे हा स्वतःला मित्र समजत होता माझा. किती जिगरी यार होता आमचा. एक एक घटना रागाच्या भरात जरी मी तसा वागलो असेन पण याने तरी परत माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला का? आज केव्हा गरज पडली तेव्हा आलाय स्वतःच्या लेकासाठी इथे हात पसरायला. भानुदास रागात बोलतात. तू तरी कुठे आलास? तू तर खूप समजूतदार आहेस ना? मी नाही आलो तर तू तरी आलास का? तू तरी यायचं ना? टाळी एका हाताने वाजत नाही भानू. नेहमी तूच बरोबर असशील असं नाही. मी अजून पण हेच बोलेन की त्यावेळी तू चुकला होता आणि आता किंवा माझा भाऊ नाही. काका भानुदासचं बोलणं ऐकून बोलतात. आणि त्याचनंतर ए बास, तुझ्याबरोबर तर मला बोलायचंच नाहीये. कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे हे मला सांगायची गरजच नाहीये. भानामुळे आता मी जे काही गमावलं आहे ते भरून निघता निघणार नाही. आवाजाच्या आत माझ्यापासून चालू पडायचं. तर भानुदास जोरजोरात ओरडतात. तू अजून चुकतोय भानू, समजून घे. कोमल आणि रोहन एकमेकांवर प्रेम करतात. तुला दुश्मनी ठेवायची आहे ना तर खुशाल ठेव माझ्यासाठी, पण या दुश्मनीत पोरांचं प्रेम होरपळून जायला नको एवढंच वाटतंय मला. तर रवी काका स्वतः भानुदासच्या जवळ जात त्यांच्या खांद्यावरून खांदा हात ठेवत बोलतात. पण त्यांनी तर हात ठेवताच भानुदास क्षणात त्यांचा हात झटकून लावतात. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.